नमस्कार. तर काय नाही, आजी आजोबांचं चाललेलं असतं निवांत आपलं. आणि आता आपल्याकडं जरा म्हणतो ना आपण मदतीला, तर मदतीसाठी आपल्याकडं आता आहेत, येत आहेत काही ताई, तर मदत पण करून जात आहेत सकाळचं. आणि माझी एक दोन कामं पण म्हणजे कमीच झाले खरं सांगते. तर खूप छान वाटतं सगळं. आणि आजी लोकांचं काय असतं, जुन्या गप्पा असतात त्यांच्या त्यांच्या म्हणजे काय झालं पहिलं काय नाही, आणि मस्त एकमेकाशी गप्पा मारतात, बसतात दुपारचं. पुन्हा मग त्यांचं काय चालू असतं रोखठोक, आणि त्याच्यामध्ये आपण थोडं जाऊन काहीतरी कॉमेडी करायची. तर माझाही वेळ जातोय पटापट सकाळी. तर आता सगळ्या आजी लोकांना वगैरे भेटू. काय खाली नाही गेले तुम्ही? ठीक आहे, बरी आहे का तब्येत व्यवस्थित? हां. सुशीला मावशी बरे? <laughs> काय झालं, गोळ्या वगैरे खाल्ल्या ना तू? नाश्ता वगैरे झाला? बर. आजोबांचं आमच्या सारखं चालू आहे काय ना काही. बाहेर गेले तर वाटतं मंगल मावशी ते सगळे खाली आहेत का?
सगळे खाली.
खाली आहेत का सगळे?
दादा म्हणतात मला नको येऊ म्हणून नाही येत.
तू चक्कर येईल म्हणून तुला दादा नको म्हणतो.
नाही तर आली असते मग अशी.
नाही यायचं, भंडारी संघ गप्पा मारत बसायचं. हा चला आता मी जाते खाली. तिकडे आमची मैफिल दिसते का? मैफिल रंगलेली आजोबांसोबत. तिकडं आजोबा काहीतरी म्हणत बसतात.
किनारीला लाव देवा, किनारीला लाव रे, जुनी पुराणी नाव माझी किनारीला लाव. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी जाव रे, जुनी पुराणी नाव माझी किनारीला लाव, किनारीला लाव देवा, किनारीला लाव रे, जय पांडुरंगा बिगी बिगी जाऊ रे.
आजोबा ते बसल्यात ना अनिता ताई, सांगा तुम्ही म्हणा मला येतात ना.
म्हणे ना ते म्हणे ना ते मला म्हणते ते ओरड.
हा तुम्हाला म्हणतात होय वरड का हो अनिता ताई?
मग काय
नाही हो, मी काहीच बोलत नाही, मला काय समज.
एका बी म्हणे नाही.
एक बी म्हणा नाही अनिता ताई, म्हणून दाखवा बरं तुम्ही आजोबांना.
हा.
चांगलं बोला.
बघा आजोबा इकडे बघा, ऐका. हा म्हणा,
बोल.
कुठली म्हणायची देव माझा?
बोला की काय
हा.
बोलायचं, पैसे पडते ते काय?
नाही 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 म्हणते. हा. देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा, मळक्याची माझी या गळा, मळक्याची माझी या गळा, देव
काय ऐकू बी नाही कानाला. कान मोकळायचं तरी ऐकू येत नाही.
कानाचं काढा.
माझा विठू
कानाचं तरी काढलं तर ऐकू येत नाही.
देव माझा विठू सावळा
आम्ही कसं आवाजात म्हणतो, आम्ही कसं मोठ्या
आ
विठुराये पंढरपुरी
आवाजात म्हणतो.
तुम्ही तुमचा आवाज खणखणीत आहे, मोठा आहे एकदम.
ए
पाडत्या आला ऐकू जात दिल्लीला दिल्लीला
हा दिल्लीला. ए बघा आणि ताई, तुमचा आवाज आजोबांना ऐकू जात नाहीये, आजोबांचा आवाज दिल्लीला जाईल म्हण.
ऐकू जातो दिदीला.
दिल्ली हो.
हा
खणखणीत म्हणा जरा जोरात आवाजानं.
जरा खणखणीत बोल.
मोठ्याने आवाज काढायला.
हा
एवढंच पाचच का नाही, 5 रुपये कमी होत तेव्हा त्या टायमाला.
हा,
हा
आमच्या आजोबा जोरात गाणं म्हणतात ऐका ना दादा, बोला आजोबा.
नाही तू कृष्ण, तू कृष्ण काळा मी राधा गोरी, तुझी न माझी ने नाही न जोड काना, पदराला धरू नको सोड सोड सोड, पदराला धरू नको सोड.
आवाज खणखणीतच असतो लगेच.
ए काना तुझी न माझी नाही न जोड काना, पदराला धरू नको सोड.
बघा आणि ताई कस करा,
मोडील तुझी खोड काना, मोडील तुझी खोड.
<laughs>
जाऊन सांग नंद मामुजीला, मोडील तुझी खोड न तुझी खोड.
सगळे अर्धे अर्धे गाणे म्हणतात.
अर्धच म्हण येतात तेवढे म्हणतात,
अर्ध नाही
आ
अर्धा म्हणतात, पूर्ण पाठीच नाही तर काय करतात.
असं म्हणलं की आता आता
कसं करा,
फुल गाणं म्हण.
कोणतं कृष्णाचं सरळ आलं, जाऊन सांग नंद मामूली, नंद मामूजी मोडील तुझी खोड.
हा हा हा,
ही संपूर्ण झालं ना तर काय कच्च झालं? कच्च नाही, कच्च नाही.
पूर्ण संपूर्ण गाणं व्हायला पाहिजे दादा, मस्तपैकी
<laughs> कच्चं गाणं म्हणत नाहीत ग कुंभार, पूर्ण गाणं म्हटलं आजोबांनी.
म्हणतात पूर्ण व्यवस्थित.
हे सगळे असं
दही दूध लोणी ग बाई, माझ्या दुधात नाही पाणी. ये बाई दही दूध लोणी साखर पाणी, माझ्या दुधात नाही पाणी. ही पूर्ण ना तर काय अर्धा आहे होई. आपल्या याच्या ना कसलं काही ना,
आजोबा भारी
हा
वाकडं तिकडे कसलं काही ना म्हणायचं, दबाचं नाही कसलं बी येऊ.
नाही.
ते पुढे आता नाही चांगलं आलं तर पुढे तर चांगलं.
शिकायचं.
शिकायचं.
आणि तुम्हाला सगळ्याला कसं वाटतंय आजोबांचं ऐकून?
बरं वाटतं, आनंद.
हा
आता आता आपण हे बोलतो.
आल्यापासून
हा
व्यवस्थित सांगा व्यवस्थित बोलतात, करमून जात ना.
करम जात.
हवेशीर बसलं तर करमून जात म्हणतात, सांगत.
मग काय होतं, कितीतरी आपल्याला करमून जात.
आपण म्हटलं ना सांगा, बरोबर बोलायचं.
बरोबर सांगतात,
आणि मग म्हणा
मग बरोबर भजन गाणं म्हणतात, नाही म्हणत नाही, बरोबर बोलतात.
गोष्टी सांगतात ना. हा ना.
हा.
तर असं आहेत आपल्या आजोबांच्या गोष्टी सगळ्या.
माणसं हौदिक बघायची अशी माणसं.
इथं बसून गप्पा मारतात. जुन्या आठवणी ह्यांनी पण बघितलेल्या आहेत हा. पण ह्यांचं कुठंतरी कसं थोडंसं मन हे झालेलं आहे ह्यांचं सगळ्यांचं. पण आजोबांचं तसं नाही. आजोबा एक नंबर आहेत. म्हणजे आजोबांची स्मरणशक्ती म्हणा किंवा आजोबांनी रस्त्यावर कितीतरी वर्ष काढलेत, पण आजोबांची सगळे विचार वगैरे विठ्ठल विठ्ठल असतं.
ती एक वर्ष नाही, 2 वर्षे, 3 वर्षे रस्त्याला 3 वर्षे.
हा हा, 3 वर्ष काढलेत तरी पण आजोबा एकदम व्यवस्थित.
इतक्या पाण्यात पोहत होतो, इतक्या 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 पाण्यात पोहत होतो.
आणि तर आजचं आमचं शोध वृद्धाश्रमाचं जेवण दिलेलं आहे लक्ष्मी आजी यांनी, थोरात यांनी. ते आजोबांना जाऊन आता 1 वर्ष होईल, वर्षश्राद्ध आहे आजच्या दिवशी. तर आज आम्ही इथं पुरणपोळीचं जेवण बनवलेलं आहे मस्तपैकी. आणि आजींना म्हणावं की आणि त्यांच्या मुलाच्याही पाठीमागं खूप सारा आशीर्वाद असेल त्यांच्या वडिलांचा आणि इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा पण खूप सारा आशीर्वाद आहे त्यांच्या कुटुंबाबरोबर. आशीर्वाद, धन्यवाद.
बोला कुंडलिका गोदाई श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, बजरंग बली की जय.
म्हणावं असंच भेटूया म्हणावं पुढच्या.
असंच बिटू पुढच्या व्हिडिओ कमेंट करा, लाईक करा, आमचा व्हिडिओ बघायचा
पुढच्या व्हिडिओला भेटू.
पाच नका.
सोडू नका. रोजच बघा, व्यवस्थित बघा.
धन्यवाद म्हणावं.
धन्यवाद.
धन्यवाद.
आशीर्वाद.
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 हा, चला आता वरती उठा, चला हळूहळू हळूहळू.